दोन तीन व्यक्ती मुंबईतील मोकळी जमीन कंत्राटदार बिल्डरला देऊ शकत नाही, महालक्ष्मी रेसकोर्स संदर्भात आदित्य ठाकरेंचा खळबळजनक दावा. मुंबईतील महालक्ष्मी परिसरातील रेसकोर्सच्या मुद्द्यावरून आता राजकारण पेटणार असल्याची चिन्ह आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी महालक्ष्मी रेसकोर्सबाबत मोठा खळबळजनक दावा केलेला आहे. रेसकोर्सच्या जागेसंदर्भात मागील महिन्यात बैठक झाली असून 2-3 व्यक्ती मुंबईतील मोकळी जमीन कंत्राटदार बिल्डरला देऊ शकत नाहीत. या मोकळ्या जागेवर एक वीटही रचू देणार नसल्याचा इशाराही आदित्य यांनी दिलेला आहे. आदित्य ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वी महालक्ष्मी रेसकोर्सची जागा राज्य सरकारच्या जवळच्या बिल्डर मित्राकडून बळकावण्याचा प्रयत्न होत असून संबंधित बिल्डर हा त्या ठिकाणच्या व्यवस्थापनाला धमकावत असून करार करण्यासाठी दबाव टाकत असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर आज पुन्हा ट्विट करत आदित्य यांनी खळबळजनक दावा केला आहे. आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय की रेसकोर्सच्या जागेसंदर्भात 6 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 11 वाजता बैठक घेण्यात आली. या बैठकीत royal western India turf club व्यवस्थापनाचे 4 जण आणि 4 वरिष्ठ अधिकाऱ्यांसह मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीला महापालिका आयुक्तही उपस्थित होते. या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही निकषांवर 226 एकर खुल्या जागेची आभासी विक्री आणि जमीन बळकवण्यास सहमती दर्शवली, आदित्य यांनी असं म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरे यांनी केलेल्या दाव्यानुसार 91 एकर RWITCकडे व्यवस्थापनाकडे ठेवली जाईल आणि उर्वरित जमीन मुंबई महापालिका विकासासाठी स्वतःच्या ताब्यात घेईल. RWITCच्या जमिनीसाठी 30 वर्षांच्या लीज करारावर स्वाक्षरी केली जाईल. या प्रस्तावाला सहमती देण्यासाठी इतर घोडेमालकांना प्रभावित करण्यासाठी BMC रेसकोर्सवरील तबेले पुनर्बांधणीसाठी जवळपास 100 कोटी खर्च करणार असल्याचा दावा आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. जिथे व्यवस्थापनाने खर्च करायला हवा त्या ठिकाणी आमच्या करदात्यांना 100 कोटी रुपयांचा वापर का केला जातोय, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.